अरे डेंगू बना मौत का काल,
जनता हुई बेहाल.
अरे डेंगू बना मौत का काल,
जनता बनी बेहाल.
अरे डेंगू बना मौत का काल,
जनता बनी बेहाल.
डेंगू बना मौत का काल,
जनता बनी बेहाल.
अरे डेंगू.
लकडगंज मनपा क्षेत्रीय कार्यालयासमोर आज सहदेव गोसावी यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं जात आहे. हातात फॉग मशीन घेऊन, बॅनर घेऊन महानगरपालिकेत कुठे ना कुठे या फॉग मशीनद्वारे धुवा करून हे जे आहे इथे का आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत सहदेव गोसावी आहे. सर, काय सांगाल, आज तुम्ही इथे आंदोलन करत आहे?
ताई, आपल्या शहरात, नागपूर शहराचे वाली कोणी नाही असं वाटत आहे. आजच्या पेपर बघा, 17,000च्या 17,000 लोकांच्या घरांमध्ये डेंग्यूचे अळी भेटलेली आहे आणि ह्या 17,000 अळ्यामधून लाखो मच्छर जन्माला येणार आहे. आणि हे जन्माला येणार हा गोष्ट वेगळी आहे, पण ह्या आता सध्या शहरात मेयो मेडिकल, सरकारी दवाखाने, प्रायव्हेट दवाखाने भरून पडलेले आहे आणि दररोज लोक बळी होत आहे. कधी 4-5 आपण पेपर उचलले की डेंग्यूने 2 बळी, डेंग्यूने 3 बळी, डेंग्यूने 5 बळी. याची जिम्मेदारी कोणाची आहे? शासन आणि प्रशासन हे याची जिम्मेदारी घेणार का? तर आम्ही यासाठी अवेअरनेस, जनतेमध्ये अवेअरनेससाठी आणि आपले झोपलेले हे गाढ झोपले कुंभकर्णी झोपेमध्ये शासन झोपीत आहे ना, त्यांना उठवण्यासाठी आम्ही हे आंदोलन आज नेहरू नगर लकडगंज झोन समोर केलेले आहे.
तुम्ही हातात ही फॉग मशीन घेऊन आलेला आहे, याचा धुवा कुठे ना कुठे कार्यालयात सोडलाय, हा आवाज केला, याचं काय कारण?
कार्यालयात म्हणजे मागच्या अनेक आंदोलन बघून आम्हाला लकडगंज झोनमधून फोन आलेला होता की आमच्या झोनमध्ये जे कार्यरत कर्मचारी आहे, मनपाचे कर्मचारी, हे डेंग्यूने आजार आहे, डेंग्यूने ग्रसित आहे आणि यांचे जे फॉग मशीन आहे ते काम नाही करत, कारण ते फक्त डिझेल टाकून फॉग करतात आणि त्याच्याने मच्छर मरत नाही. आणि आम्ही जे मशीन घेतले आम्ही विकत आणलेले आहे, याच्यामध्ये आम्ही डिझेल, पेट्रोल, डेल्टा फॉग हे औषधी असते, त्याच्याने मच्छर मरतात. तर ही आम्ही आमच्या पैशाने सार्वजनिक फंड करून सर्वांनी एकत्र करून हे मशीन गोळा केली आहे आणि आपण आपले नागरिकत्व म्हणून या लकडगंज झोनमध्ये आलेलो आहे. ह्या लकडगंज झोनमध्ये आजही आम्ही फॉगिंग करत आहोत आणि या लकडगंजमधले पूर्ण मच्छर नाहीसे झाले पाहिजे अशी एक आमची इच्छा आहे.
तुमची मागणी काय आहे?
मागणी म्हणजे शहराची साफसफाई झाली पाहिजे, नाल्याची साफसफाई झाली पाहिजे. जेव्हा तुकाराम मुंढे साहेब होते नाले बरोबर साफ होते, कमी पैशामध्ये साफ होते. आता हे कसं उलटं झालं, आता तर भ्रष्टाचार, कमिशनखोरी, भ्रष्टाचार, कमिशनखोरी. तर सरकारने ह्या सर्व गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. वेळेवर फॉगिंग झाली पाहिजे, नाल्याची सफाई झाली पाहिजे आणि लोकांचे हे जीव काही स्वस्तात नाही आहे. लोकांचे जीव वाचवावं आणि आपल्या नागपूरकडे जे गटर नाली हे जे आता मागे पूर आला होता, पूर्ण भरून गेले होते नाली, जिकडे तिकडे चोकअप आहे. तर शासनाने ॲक्शन घेऊन ह्या सर्व गोष्टीमध्ये लक्ष दिलं पाहिजे.
तुम्ही नारे लावताना खासदार आमदार यांचाही उल्लेख केला, काय नेमकं तुमचा उद्देश आहे खासदार आमदार यांच्या विरोधात नारे?
आता सन्माननीय गडकरी साहेब तर खूप समजदार व्यक्तिमत्व आहे, आम्ही त्यांच्याबद्दल कधी वाईट म्हणत नाही, पण साहेब कोणाच्या घरच्या जर बळी गेलं तर माणसाला साहजिक येते. आमचे सन्माननीय आमदार कृष्णा खोपडे साहेब हा यांच्या पूर्व नागपूर आहे, तुम्ही इथे दाखवलं तर तुम्हाला हे लकडगंज झोन दिसणार आहे. आणि तुमच्या झोनमध्ये जर तुमचे कर्मचारी, मनपाचे कर्मचारी जर आजारी पडत असेल तर याच्यापुढे आम्ही सिव्हिलियन सर्वसाधारण लोकांनी काय विचार करावा? म्हणजे किती हे भ्रष्टाचार आणि किती हे कमिशनखोरी. साहेब काहीतरी माणुसकीचा विचार करा आणि जे गोरगरीब जनता आहे त्याच्याकडे लक्ष द्या आणि लोकांची सेवा, तुम्हाला लोकांनी आमदार म्हणून निवडून दिला आहे, लोकांची सेवा करा, लोकांकडे लक्ष द्या. आणि हे नाली गडर हे आमदार सर्व साधी गोष्ट आहे. तुम्ही सर्व साधी गोष्ट जर पूर्ण नाही करू शकलं तर आम्ही लोकांनी तुमच्याकडे का आशेने बघावं? म्हणून येणाऱ्या काळात कोण नवीन आमदार, नवीन चेहरा, युवा तरुण असं लोकांना पाहिजे तर बघू आता पुढच्या काळात आपण.
तर आपल्यासोबत बोलत होते सहदेव गोसावी यांनी सांगितलं नागपूर महानगरपालिकेकडून आतापर्यंत 6 लाख घराचा सर्वे करण्यात आला.
नगरपालिका नगरपालिका नगरपालिका.
6 लाख घरामध्ये जो सर्वे केला त्यामध्ये 16,000 घरामध्ये ज्या आहे त्या कुंडीमध्ये ज्या आपले झाडं लावण्याच्या कुंड्यांमध्ये जे आहे ते मच्छरची अंडी सापडली आणि 8,000 ड्रममध्ये, पाण्याच्या ड्रममध्ये या ज्या आहे अळ्या सापडून आलेल्या आहे. आपल्यासोबत ताई आहे. ताई, काय सांगणार तुम्ही इथं आंदोलन करत आहात?
आधी तर माझं नमस्कार सगळ्यांना. मला हे म्हणायचं आहे की पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जागोजागी मैदानामध्ये कचरा साचलेला आहे, तर नाल्यांमध्ये, तर प्रशासन कुठे गेलेली आहे? प्रशासनाने जागं व्हायला पाहिजे. आमच्याकडे पण आता मागे 15 ते 20 दिवस कचऱ्याची गाडी येत नव्हती. लोक ते दोन दोन डबके कचरा बाल्टी भरून त्रस्त झाले होते आणि त्याच्यामुळे घरोघरी बिमाऱ्या, डेंगू, मलेरिया, टायफॉईड आणि चिकनगुनियासारखे घातक रोग घरोघरी, एका घरी कमीत कमी 2 लोक आजारी आहेत. प्रत्येक दवाखान्यामध्ये गर्दी माजलेली आहे आणि चांगल्या घरचे लोक तर ट्रीटमेंट घेऊ शकतात, पण सर्वसामान्य गरीब जनतेचं कसं? तर त्यासाठी प्रशासनाने गल्लोगल्लीमध्ये, नाल्यांमध्ये जिथे कचरा साचलेला आहे तिथे फॉगिंग करायला पाहिजे, मच्छरची गाडी पाठवायला पाहिजे. तर हे सगळं होत नाही आहे. तर प्रशासन काय करते आहे? प्रशासन म्हणते आहे, मनपा म्हणते आहे की आमच्याकडे फॉगिंग मशीन खराब झालेली आहे, आमचे कर्मचारी बिमार आहेत. तर प्रशासन काय मनपाला त्याचा फंड येतो ना, तर त्या फंडमधून प्रशासनाने नवीन मशीन घ्यायला पाहिजे. नवीन मशीन घेऊन लोकांच्या घरोघरी, लोकांच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये जाऊन हे करायला पाहिजे फॉगिंग वगैरे. त्याच्यामुळे मच्छरचे प्रमाण कमी झाले तर लोकांच्या बिमाऱ्या कमी होतील, एवढंच माझं म्हणणं आहे.
एकंदरीतच जे आहे नागपुरात डेंगू, चिकनगुनिया आणि जे आहे मलेरियानी नागरिक त्रस्त आहे. प्रत्येक घरात कुठं ना कुठं पेशंट बघायला मिळत आहे आणि महानगरपालिकेनं जागं होऊन लोकांच्या मागण्या पूर्ण करावा, प्रत्येक एरियात फॉगिंग व्हावं, कचऱ्याच्या गाडी यावा, याच या आंदोलनामागचा उद्देश आहे. आपल्यासोबत बोलण्याकरता दादा आहे. काय सांगणार दादा, तुम्ही इथे आंदोलन करता?
मेरा नाम है मंगेश अनबुले. जैसे कि आप देख रहे हो, हम लोग नेहरू लकड़गंज जोन के सामने खड़े हुए हैं और साथ में हमारा कहना नेहरू जोन अधिकारियों से, यहाँ के आमदार, स्थायिक आमदार से यही कहना है कि जो गलो गली में जो गडर भरे हुए हैं और ऊपर से उनकी सफाई नहीं हो रही है. हर घर में ऐसे 4 से 5 पेशेंट हर गली में मिलेंगे, हर रोड पे मिलेंगे. आयुक्तों को कंप्लेंट देने के बाद, हर चीज़ लोगों को कंप्लेंट देने के बाद उन्होंने कोई कार्रवाई नहीं की. अभी तक ना गडर सफाई हो रही है, उनके आदमी नहीं है तो उनके कोई अधिकारी नहीं है. एक दिन आते हैं, 2 दिन आते हैं, कचरे की गाड़ी बुलाते हैं तो वो भी नहीं आती. ऊपर से उसके बाद में गटर साफ करने वाले उनके पास कर्मचारी नहीं है. ऐसा कुछ चलता रहा तो या एक दिन मौत का बहुत बड़ा वो गंगा, जैसे कोरोना में एक भूकाल आया था मौत का, वैसे वो दिन.